नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या 25 नोव्हेंबरच्या महा एपिसोडच्या भाग 1मध्ये आपण बघणार आहोत. इथे आता अंकुश साहेब जय घोरपडेला म्हणू लागतात, जय, विरारला झालेली घटना तू विसरलास का? आणि इथे येऊन तू मंजिरीबरोबर लग्न करतोय? तेव्हा जय म्हणू लागतो, ओ अंकुश सर, आता तुम्ही सस्पेंड झालाय आणि हे तुमचं विरार नाही आहे, हे पंढरपूर आहे आणि तसंही तुमचं इथे काही चालणार नाही. कसं आहे ना, आता माझं लग्न ठरलं आहे आणि ते जर मोडलं ना तर इथे खरंच खूप दोन माणसं अशी आजारी आहेत ना, ज्यांना हे समजल्यानंतर ते लगेच ढगात जातील. त्यामुळे आता तुम्ही गप्प बसा आणि लग्नाचं जेवण करूनच जा. आता मात्र लगेच इथे अंकुश साहेब जयला म्हणू लागतात, जय, मंजिरीसमोर तुझं हे खरं रूप मी आणणारच आहे. तू किती करप्ट इन्स्पेक्टर आहे ना हे तिला समजायलाच हवं. त्याच वेळेस आता पाठीमागनं मंजिरी आलेली असते. आता मात्र जय लगेच मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस तिच्या पाठीमागनं शशिकला येते आणि म्हणू लागते, जावई बापू आलात तुम्ही, इकडे काय करतायत बाहेर, चला पटकन मुहूर्ताची वेळ झाली, चला बरं आतमध्ये. असे म्हणून शशिकला आता इथे जयला आणि मंजिरीला आतमध्ये घेऊन जाते. त्याच वेळेस इथे आता लगेच अबोली अंकुशला म्हणू लागते, काय झालं सर, हा जय? तेव्हा लगेच आता अंकुश साहेब म्हणू लागतात, काही झालं तरी मला मंजिरी आणि जयचं लग्न होऊ द्यायचं नाही, हे सगळं आपल्याला थांबवावं लागेल, हा साखरपुडा होता कामा नये, मला मंजिरीशी बोलावंच लागेल. त्याच वेळेस अबोली म्हणू लागते, पण सर कसं शक्य हे, आता तिचा साखरपुडा होणार आहे, वेळ झाली त्याची. तेव्हा लगेच अंकुश म्हणू लागतो, नाही नाही, काही करून मला तिच्याशी बोलावंच लागेल. तर इकडे शशिकला जयला आपल्या रूममध्ये घेऊन जाते. इथे मात्र रायाला बांधून ठेवलेलं असतं खुर्चीला. त्याच वेळेस शशिकला येते आणि जयला म्हणू लागते, बघा बघा जय साहेब, तुमच्या लग्नाचं मी केवढं मोठं गिफ्ट दिलंय तुम्हाला. आता मात्र रायाला असं खुर्चीला बांधलेलं बघून जयला तर खूपच आनंद होतो. तेव्हा जय म्हणू लागतो, वा शशिकला, काय भारी काम केलंय तू. ते म्हणतात ना, जिसे ढूंढे सारे जहा ओ मिले अपने यहाँ, असं झालं या रायाचं. खरंच मी तुला सगळीकडे कुत्र्यासारखं शोधत होतो आणि तू तू इथेच सापडला. बरं झालं शशिकला, तू भारी काम केलं. आता काय माझं लग्न होईपर्यंत याची सुटका नाही, हा इथेच राहील, हो की नाही राया? आणि आता माझ्या लग्नात ती मंजिरी काय भारी दिसेल, वा वा वा. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ए जय, मी तिची चुलती आहे आणि माझ्यासमोर माझ्या पुतणीबद्दल असं काही बोलू नको हा. तेव्हा जय म्हणू लागतो, का, मी तिच्याबद्दल चांगलंच बोलतोय, कौतुक करतोय मी तिचं, खरंच किती छान दिसेल ना ती. हे बघ, आता एका मित्राला त्रास होत नाही हे सगळं बोलल्याने, तर तुला का त्रास होतोय? तेव्हा शशिकला आता हसू लागते. त्याच वेळेस आता राया मात्र जोरजोरात आपले पाय आपटवत असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, त्रास होतोय पण काय करणार राया, आता माझा साखरपुडा आहे की नाही, त्यामुळे तू राहा इथे, आम्ही जातो बाहेर साखरपुड्याचा कार्यक्रम उरकून घेऊया. तर इकडे अंकुश आणि अबोली इथे मंजिरीकडे आलेले असतात. तेव्हा लगेच आता अंकुश म्हणू लागतो, मंजिरी मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो बोला ना, काय बोलायचं आहे तुम्हाला? तेव्हा लगेच अंकुश म्हणू लागतो, या जयबद्दल तुम्ही काही माहिती काढलेली आहे का? त्याचा भूतकाळ तुम्हाला माहिती आहे का? तो विरारला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय बोलताय सर तुम्ही, तुम्हाला जे काही म्हणायचं आहे ना ते स्पष्ट सांगा की. तेव्हा लगेच आता इथे अंकुश म्हणू लागतो, अगं मंजिरी, हा जय जेव्हा विरारला होता ना तेव्हा केस 303. त्याच वेळेस आता लगेच जिजी येते आणि म्हणू लागते, अगं मंजिरी वेळ झाली, तिकडे जय वाट बघतोय, चल की पटकन. आणि अबोली तू काय इथे गप्पा मारत बसली? आणि जावई बापू तुम्ही कशाबद्दल सांगताय मंजिरीला? असे आता जीजी अंकुशला विचारू लागते. तेव्हा लगेच अंकुश म्हणू लागतो, जीजी ते. तेव्हा जीजी म्हणू लागते, विरारच्या केसबद्दल सांगतोय ना तू मंजिरीला? जयने मला त्या केसबद्दल आधीच सांगितलेलं आहे. आणि कुठल्या माणसाचा भूतकाळ राहत नाही. अरे भूतकाळ जरी असला म्हणून तो माणूस वाईट असतो असं नसतं. आता मात्र लगेच अंकुशला आणि अबोलीला तर धक्काच बसतो. तेव्हा अंकुश म्हणू लागतो, म्हणजे जयने तुम्हाला विरारचा भूतकाळ सांगितलाय? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो, आणि आता याबद्दल काही चर्चा नको या, चला पटकन बाहेर, वेळ झाली. असे म्हणून आता सर्वजण इकडे बाहेर आलेले असतात. आता मात्र मंजिरी खूपच घाबरलेली असते. सर्वजण आता साखरपुड्यासाठी तयार असतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजू चल पटकन. जय मात्र मंजिरीकडेच बघत असतो. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, चला चला पटकन आता बोटामध्ये अंगठ्या घालून घ्या बरं. पण मात्र मंजिरी सगळीकडे रायाला शोधत असते, राया कुठे दिसत नाहीये. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, राया कुठे आहेस तू? अरे इथे साखरपुड्याची वेळ झाली, मला हे लग्न नाही करायचं राया, पण तू कधी येणार आहे? आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी काय झालंय, कसला विचार करते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही. त्याच वेळेस इथे अबोली अंकुशला म्हणू लागते, अंकुश काही करून आपल्याला साखरपुडा थांबवावा लागेल. मंजिरी म्हणाली होती की राया येणार आहे आणि तो नक्की काहीतरी करेल, पण तो राया कुठे राहिला? तेव्हा अंकुश म्हणू लागतो, अगं अबोली, त्या रायाला मीच त्या रूममध्ये बांधून ठेवलंय, माझा खूप मोठा गैरसमज झाला होता पण तो आता मिटलाय. तेव्हा अबोली म्हणू लागते, अरे बापरे, मग मी त्याला सोडून येऊ का? तेव्हा अंकुश म्हणू लागतो, नाही, त्याची तयारी मी केली, तू काळजी करू नको. त्याच वेळेस आता इथे जीजी म्हणू लागते, जय तू मंजिरीच्या बोटात अंगठी घाल बघू, चल बरं पटकन. आता मात्र मंजिरी बोट पुढे करते. आता मात्र तिचा जीव धाकधूक होत असतो, राया कुठून येईल की काय याची ती वाट बघत असते. त्याच वेळेस आता जय तिच्या बोटात अंगठी घालणार तेच अबोली म्हणू लागते, थांबा, माझ्या मैत्रिणीचा साखरपुडा आहे की नाही, तो असा सहजासहजी नाही होऊ शकत, थांबा थांबा. आता मात्र सर्वजण अबोलीकडे बघू लागतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आता काय झालंय? त्याच वेळेस अबोली म्हणू लागते, माझी खास मैत्रीण ती, मग कसं आहे ना साखरपुड्याआधी थोडंसं नाच गाणं ते झालंच पाहिजे, हो की नाही, हो की नाही मंजिरी? आता मात्र मंजिरीला अबोली खुणवते. आता मंजिरी होला हो म्हणू लागते. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, हो हो, थोडंसं नाचगाणं झालंच पाहिजे, आपल्या मंजूचा साखरपुडा आहे. आता इथे अबोली मंजिरी आता छान अशा गाण्यावरती डान्स करत असतात. त्याच वेळेस इकडे सगळेजण नाचत असतानाच अंकुश साहेब आतमध्ये जाऊन रायाला सोडवतात. आता मात्र म्हाताऱ्या बाबाच्या वेशात रायाही इथे बाहेर आलेला असतो आणि तोही आता मंजिरीबरोबर डान्स करत असतो. आता मात्र हे सगळं बघून जयला खूपच राग येतो. तर इकडे मात्र शशिकला आपल्या रूममध्ये गेलेली असते आणि जयनेही तिला त्या पेटीबद्दल सांगितलेलं असतं आणि ती पेटी मला हवी हेही तिला माहिती असतं. आता मात्र शशिकला विचार करू लागते, सर्वजण इकडे बाहेर साखरपुड्यात व्यस्त आहे, पण त्या पेटीमध्ये असं एवढं काय असेल? सर्वजण मुंबईवरनं येतात ती पेटी घेण्यासाठी, नक्की त्यात सोने दागिने असं काहीतरी, मला बघावं लागेल, काहीतरी आहेच, मी बघून येते असे म्हणून शशिकला आता त्या कपाटाची चावी उघडते आणि त्या पेटीकडे बघत असते. आता मात्र इकडे सर्वजण गाण्यात नाचण्यात दंग झालेले असतात. आता मात्र जयला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस इथे आता जय लगेच रायाची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, बास किती नाटकं करशील रे, आता तुझा खरा चेहरा सर्वांसमोर यायलाच हवा. आता मात्र लगेच सर्वजण जयकडे आणि रायाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे जय काय करतो, त्यांचं वय तरी बघ, ते म्हातारे आहेत किती. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, जीजी हा म्हातारा आहे की कोण आहे हे तुम्हाला आता समजेलच, हा म्हातारा नाही एक गावगुंड आहे. आता मात्र इथे जय लगेच रायाच्या डोक्यावर जो फेटा असतो तो काढतो. त्याच वेळेस आता सगळ्यांना धक्काच बसतो. तर इकडे शशिकला आता ती पेटी बाहेर काढते आणि म्हणू लागते, वा वा काय खळखळ आवाज येतो, यात नक्की खूप दागिने असतील बरं का, माझी आता मज्जाच मज्जा होणार आहे, मी ही पेटी कुणालाच देणार नाही असे म्हणून आता शशिकला इकडे ती पेटी खोलत असते. त्याच वेळेस इथे आता जय रायाची दाढी मिशी काढून टाकतो. आता मात्र हा राया याचा सगळ्यांना समजलेलं असतं. आता मात्र जीजी जोरात ओरडते आणि म्हणू लागते, राया तू तू कशी हिंमत केली आमच्या घरात पुन्हा येण्याची आणि तू आमच्या घरात आम्हालाच फसवून राहत होता. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, या गुंडाला सोडू नको अजिबात. तेव्हा जय म्हणू लागतो, तुला म्हातारा बनायची खूप हौस आहे ना, आता म्हातारा होईपर्यंत तुला जेलमध्ये नाही सडवला तर नावाचा जय नाहीये. तर इकडे आता आनंदाच्या भरात शशिकलाने पेटी उघडलेली असते. आता मात्र पेटी उघडताच तिला मोठा धक्का बसलेला असतो, ती जोरात किंचाळते. आता सर्वजण इकडे वरती नेमकं कसला आवाज येतोय बघू लागतात. त्याच वेळेस वरतून लटलट कापत जोरात ओरडत शशिकला पळतच आलेली असते. आता मात्र लगेच ती मंजिरीला घट्ट मिठी मारते आणि म्हणू लागते, तिकडे तिकडे सांगाडा आहे. आता लगेच ती अबोली आणि अंकुशजवळ जाते आणि म्हणू लागते, तुमची पेटी ना ती, त्यात खूप मोठा सांगाडा आहे, मला खूप भीती वाटते, अरे बापरे. तेव्हा जय लगेच आता इथे शशिकलाजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय झालंय काकू, मला बघू द्या काय त्या पेटीत, चला बरं आपण बघूया.
तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही नाही नाही, आपण नाही बघणार हा, तिकडे आपण जाणार सुद्धा नाही, सांगाडा आहे त्यात. त्याच वेळेस आता जय लगेच वरतून रूममधून ती पेटी खाली घेऊन येतो. आता मात्र सर्वजण बघतात तर त्या पेटीत सांगाडा असतो. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच आता इथे अंकुश म्हणू लागतो, हे बघा घाबरू नका, मी आणि अबोली याच पुराव्याच्या शोधात इकडे पंढरपूरला आलो होतो. आम्हाला हा पुरावा कोर्टात सादर करायचा आहे. आमच्यासाठी हा पुरावा खूप महत्त्वाचा आहे, कारण एका मुलाने आपल्या आईला मारून तिचा सांगाडा पेटीत ठेवला होता आणि हाच पुरावा आम्हाला इथे कोर्टात जाहीर करायचा आहे. त्यामुळे प्लीज कुणालाही यापासून काही त्रास होणार नाही, घाबरू नका. तेव्हा लगेच आता अंकुश अबोलीला म्हणू लागतो, अबोली चल, आपलं पार्सल आपल्याला मिळाले, आपल्याला निघावं लागेल. आता मात्र लगेच अंकुश त्या पेटीला हात लावणार, ते जय त्याचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, नाही सर, आता ही केस माझ्या पंढरपुरात आली, माझ्या ताब्यात, त्यामुळे मी हे पार्सल तुम्हाला घेऊ जाऊ देणार नाही. तेव्हा लगेच अंकुश म्हणू लागतो, जय काय करतोय तू? खरं तर तू आम्हाला या सगळ्यात मदत करायला हवी, आमच्यासाठी हा पुरावा खूप महत्त्वाचा आहे आणि तो आम्ही नेणारच आहोत. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही, आता ही केस माझ्याकडे आली, त्यामुळे मीच हिचा निकाल लावणार, मी हा पुरावा तुम्हाला घेऊ जाऊ देणार नाही. आता मात्र अंकुश म्हणू लागतो, जय माझ्याशी नडू नको. त्याच वेळेस आता इथे रायाने आणि मंजिरीने मिळून प्लॅन केलेला असतो. आता मात्र अचानक लाईट बंद होतात, सगळीकडे अंधार झालेला असतो. आता सर्वजण म्हणू लागतात, लाईट कशा गेल्या, लाईट कशा गेल्या. आता मात्र लाईट येताच बघतात तर पेटी गायब असते. आता मात्र शशिकला जोरात ओरडते आणि म्हणू लागते, अरे बापरे, सांगाडा आणि पेटी गायब झाले. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच जय आजूबाजूला बघू लागतो तर राया कुठे दिसत नाही. तेव्हा लगेच आता सगळीकडे बघतो तर अबोली ही नाहीशी असते. त्याच वेळी जय म्हणू लागतो, म्हणजे अबोली आणि राया पेटी घेऊन पळाले तर लवकर लवकर तिला शोधा, असे म्हणून आता सगळे हवालदार इथे जयने कामाला लावलेले असतात. आता मात्र जयही तिथने निघालेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागतो, अरे जय साखरपुडा. तेव्हा जय म्हणू लागतो, आता साखरपुडा नाही जीजी, आता डायरेक्ट लग्नच करूया आपण. आधी मी यांचा निकाल लावून येतो आणि मग डायरेक्ट लग्न करूया, सगळे कर्तव्य पार पाडून टाकूया, असे म्हणून जय तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे अंकुशही आता निघालेला असतो. तेव्हा लगेच आता इथे जयला श्रेयसचा फोन येतो, अरे सापडलं की नाही ते पार्सल, आपलं पेटी वगैरे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही ना रे, सापडलं होतं, पण ती अबोली आणि तो राया तिच्याबरोबर गुंड आहे ना, तो घेऊन पळालाय. आता मात्र श्रेयस म्हणू लागतो, काय म्हणजे ही अबोली नक्की काहीतरी करणार, लई चंट मुलगी ती, त्यामुळे मला तू लोकेशन पाठव, मी पण येतो, आपण दोघे मिळून सापडूया. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, हे बघ ती अबोली कितीही चंट असू दे नाहीतरी काहीही असू दे, या घोरपडेसमोर सगळे फिकी असतात आणि मी तो पुरावा शोधून काढणार म्हणजे काढणार, असे म्हणून आता इकडे श्रेयस आणि जय दोघेही चौकशीला इकडे गेटवरती थांबून सगळ्या गाड्या चेक करत असतात. आता मात्र एक मोठा ट्रक आलेला असतो. आता त्या ट्रकमध्ये सर्वत्र सामान असतं, खुर्च्या, गाद्या वगैरे. जय आता ते सगळं चेक करतो, त्यात काही दिसेनासं होतं, पण त्याला डाऊट येतो की गादीखाली नक्की काहीतरी ठेवलेलं असेल. आता तो त्या गाद्या उचकू लागतो तर त्यात बघतो तर ती सांगाड्यावाली पेटी असते. आता लगेच जय श्रेयसला आवाज देतो आणि पटकन श्रेयस ती पेटी उघडतो आणि बघतो तर त्यात सांगाडा नसून अबोली लपून बसलेली असते. आता मात्र लगेच ते दोघेही अबोलीला घेऊन तिथनं दूर जातात आणि एका ठिकाणी खुर्चीला बांधून ठेवतात. आता मात्र श्रेयस खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस इकडे मंजिरी आणि अंकुशही अबोलीला शोधत असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अंकुश साहेब तुम्ही काळजी करू नका, ज्यावेळेस ती पेटी पळवली गेली ना त्यावेळेस रायाने ही चिठ्ठी दिली माझ्याकडे आणि त्याने या ठिकाणी तुम्हाला बोलवलं आहे, तिथे तो अबोलीला घेऊन नक्की येणार आहे. आता मात्र लगेच अंकुश म्हणू लागतो, पण अबोलीने ही खूप मोठं पाऊल उचललंय ना याची मला खूप भीती वाटते, यात तिच्या जीवाला काही होता कामा नये. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही, राया असल्यानंतर तिला काही होणार नाही. त्याच वेळेस इकडे श्रेयस मात्र खूपच भडकलेला असतो आणि अबोलीला म्हणत असतो, पटकन मला सांग तो पुरावा कुठे गेलाय, तो सांगाडा कुठे, नाहीतर मी तुला सोडणार नाही. आता मात्र अबोली काही न बोलता गप्प बसली असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, श्रेयस काळजी करू नको, लवकरात लवकर तो सांगाडा तुला मिळेल. तेव्हा लगेच श्रेयस म्हणू लागतो, अरे पण तो गुंडराया तुझ्या समोरून तो सांगाडा घेऊन पळाला तेव्हा तू काय झोपला होता का? त्याच वेळेस इकडे आता अंकुश आणि मंजिरी ही अबोलीच्या शोधात आता जय आणि श्रेयसपर्यंत पोहोचलेले असतात. तर मित्रांनो, उर्वरित भाग भाग 2मध्ये आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.